सत्संग ही बाबा काशी है, सत्संग कैलाश है, सत्संग कैलाश है, सत्संग का सत्संग कैलाश है, सत्संग कैलाश है। सत्संग का फूल श्रद्धा है और फुल विश्वास है, और फुल विश्वास है। सत्संग ही है भगवान की, सत्संग ही है भगवान की। मुरली की तान बन गए, मुरली की तान बन गए, सत्संग से ही मिलते हैं। सचमुच भगवान बन गए, सचमुच भगवान बन गए। सत्संग है मान सरोवर। दुर्लभ है जिसको ढूंढना तप बल के जोर से, तप बल के जोर से, वो भूत ही खिंचे आते हैं सत्संग की डोर से, सत्संग की डोर से, सत्संग से ही खुलता है, सत्संग से ही खुलता है। मन का विकार बंदे, मन का विकार बंदे, सत्संग से ही मिलते हैं। सचमुच भगवान बंदे, सचमुच भगवान बंदे। सत्संग है मान सरोवर, सत्संग है मान सरोवर, सुखों की खान बंदे, सुखों की खान बंदे, सत्संग में ही मिलते हैं। सचमुच भगवान बंदे, सचमुच भगवान बंदे, सचमुच भगवान बंदे, सचमुच भगवान बंदे।
जीवनाला बदल करू शकते ते केवळ केवळ आणि सत्संग. जीवनामध्ये तीन, याचं लग्न केलं तरी हे बदलेल, चुकीची अपेक्षा होती. असं म्हणतात जीवनात तीन गोष्टी बदलणं जास्त जड जातं. पहिलं नेचर, दुसरं लेटर आणि तिसरं सिग्नेचर. माणसाचं कॅरेक्टर एकदा पोस्टात पडलेलं लेटर पुन्हा बदलिता येतं का? लिहिलं पत्र आणि टाकलं पोस्टात, पुन्हा बदलायचं म्हणलं सापडत. आणि एकदा जी सवय पडलेली हाताला सिग्नेचर करण्याची ती तरी लवकर बदलता येते. तसं आपलं जे कॅरेक्टर आहे, जे आपलं चरित्र आहे, हे सुद्धा स्वभाव जो आहे जो बनलेला तो कोणी लग्न केलेले नाही केले ना, उलटा काय काय तर वाढतोय पुन्हा. हा बदलता येत नाही बाबांना, हा येत बदलता. जशी खूप प्रयत्न केला तर पत्र थांबवता येईल, खूप प्रयत्न केला तर सरावा सरावाने हळूहळू सही जाग्यावर आपल्याला बदलता येईल. आणि तसंच या आपल्या नेचरचं सुद्धा, आपल्या चारित्र्याला सुद्धा, स्वभावाला सुद्धा हळूहळू त्याच्यासाठी काय करावं लागेल आम्हाला? स्वामीजी रामायणामध्ये सांगतात, जब बहुकाल कीन सतसंगा. एका दोन सप्त्यामध्ये ते नीट होईल असं काय सांगता येत नाही. जब बहुकाल कीन सतसंगा, अनंत काळ जर सत्संग जर त्याने करत राहिला तर हळू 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 हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळ, माऊली जसं म्हणतात तसं हळूहळू त्याच्यामध्ये असणारा फरक पडू शकतो. हा, म्हणून सत्संग हा महत्वाचा आहे. वाटलं होतं की बदल होईल, नाही बदल झाला. अरे घरातलं सोनं नाणं विकू लागला कोण? हा गुणनी. सर्व आईचं सोनं हे त्या मुकाटे त्यांना देऊन टाकलं. एका दिवशी असणारी घरातून पित्याची मुद्रिका घेतली आणि विकून टाकली सोनाला उडवलं पैसे. एके दिवशी सहज सोनाराच्या दुकानावर आणि हा यज्ञ दत्त हा गुणनिधीचा पिता गेला. त्याने पाहिलं, तो म्हणला माझी अंगठी सोनाराच्या हातात कशी? हा, एका दिवशी मातेनं त्या ठिकाणी गुणनिधीची आई एक अंगाला तेल मर्दन करत असताना यांनी अंगठी काढून पत्नीकडे दिली होती. याने घेतली, पत्नीने दिली असेल कपाटामध्ये ठेवून, गुणनिधीने घेतली, टाकली कोण सोनारला. सोनारच्या हातात अंगठी या यज्ञ दत्ताने पाहिली, म्हणला माझी अंगठी ह्याच्या हातात. विचारलं दुकानदारला, माझी मुद्रिका तुमच्या हातात कशी? म्हणले मालक रागवू नका, नुसती अंगठीच नाही म्हणलं, तुमच्या बायकोचं सगळं म्हणलं माझ्या पशीच. हा, पाटल्या असतील, बिंद्या असतील, पैंजण असतील, कानातले झुमके, नाकातलं काय असेल ते सगळं इथंच आहे म्हणले. हा, कधी म्हणजे खूप दिवसापासून आणून घातलेलं आहे. म्हणजे बघू द्या. आणि पाहिलं तर घरातली सगळी आभूषण, घरातली स्वतःची आणि पत्नीची सुद्धा तिथं पाहिली. म्हणजे हे कुणी आणलंय? म्हणजे तुमच्या चिरंजीवाला जाऊन विचारा. आणि सर्व चित्र यज्ञ दत्ताच्या समोर झालं. डोळ्यावरचा पडदा निघाला, घरामध्ये पत्नीपाशी आला आणि आकांत केला, हे काय तू मला का त्या अंधारामध्ये ठेवलं? महाभयंकर दुःखी झाला. हा, यज्ञ दत्ताच्या डोळ्यामध्ये पाणी आला आणि भयंकर दुःख, जीवनामध्ये सर्वात केलेली मोठी अपेक्षा आज तिचा भंग झाला. पत्नीला बोलावला आणि बोल बोल बोलू लागला यज्ञ दत्त, यामध्ये केवळ तू गुन्हेगार आहेस. ठीक आहे, तू कोण्या मार्गाने चाललेला आहे तुला याची कल्पना होती, पण तू मला अंधारामध्ये ठेवलाय. एवढा पश्चाताप झाला यज्ञ दत्ताने. यज्ञ दत्ताला रडू लागला यज्ञ दत्त, अरे वेळीच जर तू त्याला माझ्या समोर या गोष्टी उघड केल्या असतास ना, आणि कदाचित तू चोप चाप दिला असतास तर या गोष्टी नसत्या आल्या. नाहीतरी खरे हो, वेळ गेल्यावर काही उपयोग नाही. एका चोराला फाशीची शिक्षा दिली. म्हणजे काय काय तुझी अंतिम इच्छा काय आहे? म्हणजे काही नाही, मला जर माझ्या आईला बोलायचंय म्हटलं. आणलं आईला प्रस्तुत, म्हणजे काही नाही, असं उघड नाही बोलायचं, कानामध्ये बोलायचं आहे. कानाजवळ मूक असताना त्या चोराने नेलं आणि एका वचक्यामध्येच आईचा कान तोडून टाकला त्या चोराने. मातेने विचारलं, अरे हे काय करत आहेस तू? सांगितलं, माते आज मी फाशीवर जात आहे, हे केवळ तुझी असणारी चूक आहे. जर मी चुकत होतो तेव्हा वेळीच माझा हा कान जो तू जर पकडला असता तर आज मला मरण्याची वेळ आली असती. यज्ञ दत्ताने बोलू लागला, नकोय मला असला पुत्र.
पकडलं त्या गुणनिधीला आणि घराच्या बाहेर ढकलून दिला, हकलून दिला. गरज नाही मला या मुलाची मुलाची आजपासून तुझा आणि माझा कसलाही संबंध नाही. ब्राह्मण विद्वानांना बोलून घेतलं आणि घरातून काढून दिलेल्या मुलाचं जिवंतपणी या यज्ञदत्ताने पिंड दान केलं. पिता असावा तर असा असा. यज्ञदत्त ठीक आहे, मुलगा निघला निघला, पण पुन्हा त्याच्या झमेल्यात पडला नाही, काढूनच दिला घराच्या बाहेर. म्हणला संबंधच नाही, सुधरिण्याचा चान्सच नाही, डायरेक्ट पिंडदानच केलं. ते बी गणगण तीच. हा, कुठेतरी कठोर बनला पाहिजे. हा, पिंडदान केला आणि आजपासून घराच्या बाहेर काढून दिला. आजचा काळ होता का हो त्या काळामध्ये? वन वन असताना हा गुणनिधी भटकू लागला. आज अहो मला चांगलं आठवतंय, आमच्या लहानपणी मी पाहिलेलं आहे, कधी कधी बाबांनो दहा दहा पाच पाच किलोमीटर घर दिसत नव्हतं. पाच पंचवीस वर्षाखाली का दिसत होतं? नव्हतं दिसत. पाणी हॉटेल तर सोडून द्या हो. तुम्ही तुमचे लहानपण आठवा, दहा दहा किलोमीटर कुठं प्यायचं तर पाणी मिळत नव्हतं आणि काही नाही. पाणी सुद्धा आपल्या पाठशी घेऊन जावं लागत होतं, अन्न सुद्धा. आता कुठेही मिळतंय म्हणून त्या गोष्टीचं काही व्हॅल्यू राहिलं नाही, महत्व ते पटत नाही. पण पुरातन काळामध्ये अरे पन्नास पन्नास किलोमीटर केवळ जंगल असायची, वस्ती नसायची, पाणी नाही, खायला नाही, काय खाणार, झाडाचा पाला. आणि लाडामध्ये वैभवामध्ये जगलेला हा हा बाबा तो भटकू लागला. जोपर्यंत काही काही नाही, अन्न अन्न दशा याची झाली सगळी. व्याकुळ प्राण होऊ लागले, पाणी प्यायला मिळत नाही. आणि कित्येक दिवस हा गुणनिधी वनावनामध्ये भटकू लागला, पडू लागला, हा व्यथा सहन करू लागला. अंगावर वस्त्र राहिले नाही, होती ती फाटून गेली. कुठे झाडाचा मिळाला तर पाणी पाला खावा, मिळेल तसं कसंही खराब पाणी प्यावं, जगत राहावं. कुठे आश्रय नाही, काय नाही. अरे पहिले शेकडो शेकडो मैल कुठं वस्ती नसायची कधी कधी पुरातन काळात. हा गुणनिधी मात्र भयंकर त्रास सहन करू लागला. हा, एके दिवशी असंच रात्रीचा समय झाला होता. कित्येक दिवसापासून अन्नाचा कण याच्या पोटामध्ये नव्हता. पूर्ण कपाट आणि या पोटाचं बसलेलं होतं. व्याकुळ होऊन जंगलामध्ये असताना त्याने बसला होता. काय मिळेल का खायला, पाणी कुठे मिळेल का, झोप कुठली लागणार अन्न नसल्यानंतर. व्याकुळ होऊन हा गुणनिधी बसलेला आहे आणि इतक्यामध्ये त्याला दुरून एक दिव्याचा प्रकाश दिसला.
काहीतरी कानावर आवाज ऐकू येऊ लागला आणि त्या दिशेने या व्याकुळ झालेल्या गुणनिधीची नजर गेली तर तिकून बाबांनो मोठ्या ढोल ताशामध्ये अनेक भक्त मंडळी त्या वनामध्ये एक शिवालय होतं आणि त्या शिवालयाच्या पूजेसाठी महाशिवरात्रीचा दिवस होता आणि त्याच्या पूजेसाठी हे सर्व निघालेले होते. प्रसाद प्रसादाच्या थाळ्या अनेक भक्तांनी सजवलेल्या होत्या. ड्युट्या त्या ठिकाणी ड्युट्यांची दिमती चालू होती, प्रकाश उजळलेला होता, ढोल तासे झांजी आणि त्या मंजिरा वाजत होत्या, कीर्तन शिवकीर्तन चालू होतं आणि अशा शोभायात्रा मंदिराच्या दिशेने निघालेली या गुणनिधीने पाहिली. अन्न पाहिलं, अन्नाला पाहिल्यानंतर तर प्राणामध्ये अधिक व्याकुळता आली. म्हणून हळूहळू जवळ गेला, अंधाराचा आश्रय घेत आणि दूर मंदिराच्या पण सर्व मंदिरातला आपल्याला दिसेल अशा अंतरावर गुणनिधी शांत चित्ताने व्याकुळ होऊन पाहतो. हे सगळं अन्न दिसतंय पण खाणार कसं? भूक तर मनामध्ये आहे एवढी की कित्येक महिने झाले अन्न नाही पोटात, पाणी नाही. भावांनो, सर्वांनी त्या ठिकाणी त्या शिवभक्तांनी षोडशोपचारे शिवाचं पूजन केलं, कीर्तन केलं, भजन केलं, अनेक गीत मंगलमय अशी गान आणि त्या ठिकाणी भक्तीची गीतं ती सर्व भक्त मंडळी गाऊ लागली. हा, सर्व भक्तांनी मिळून त्या मंदिरामध्ये दीप प्रज्वलन केलं, पूजन झालं, अर्ध रात्र उलटून गेली. म्हणजे भजन पूजन चालू आहे, प्रसादही त्या ठिकाणी अर्पण केलेला आहे. पाहता पाहता उत्तर रात्र त्या ठिकाणी लागली. आता शिवरात्र असली तरी आपण भजन करून करून थोडं दोन तीन वाजता काही थकून जातो का, थोडी सामसूम होतेच पुन्हा. त्याच पद्धतीने आज सगळी भक्त मंडळी त्या ठिकाणी निद्रिस्त तिथेच झाली आणि हीच वेळ उत्तम आहे हे गुणनिधीने पहिलं मंदिरात जावं आणि पर्याप्त प्रसाद खावा हा विचार केला आणि विचार करून मंदिरामध्ये त्याने प्रवेश केला. पण मंदिरामध्ये प्रवेश करण्या इतक्यामध्ये दारामधून त्याने पाहिलं की जो मंदिरात दिवा जळतोय ना, ते दिवेची लव म्हणजे ज्योत ही जळत जळत आलेली होती. तेल होतं त्याच्यामध्ये पण ज्योत जळत आलेली होती. त्याच्या लक्षात आलं की या मंदिरातलं अन्न खायचं असेल तर अन्न दिसण्यासाठी प्रकाश असणं आवश्यक आहे आणि जर हा मध्येच दिवा विझला तर आपली सगळी योजना निष्फळ होईल. म्हणून त्याने आपल्या अंगावरील जीर्ण शीर्ण वस्त्र फाडलं आणि त्याची एक बत्ती तयार केली, वात तयार केली आणि त्या दिव्यामध्ये टाकून दिवा असताना पुनरपी प्रज्वलित केला आणि त्यावेळेला मात्र त्या प्रकाशामध्ये बाबांनो सर्व जेवढं अन्न पाहिजे होतं तेवढ्याची चोरी केली. इथं बसून खाल्लं तर कुणी जागा झाला तर मार मार मारेल म्हणून ते सर्व अन्न पदार्थ घेतली भोलेनाथाच्या तिथून पिंडीवरची उचलली आणि घेऊन पळू लागला. इतक्यामध्ये कुणाच्या तरी भक्ताच्या पायावर पाय पडला. चोर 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 आवाज झाला, सगळी भक्त जागी झाली. मार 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 याला मारलं. त्या ठिकाणी महाभयंकर मार देऊ लागली. अरे अन्न पाण्यामध्ये आधीच शक्तिहीन झालेला हा गुणनिधी थोड्याच वेळामध्ये या माराने त्या ठिकाणी मृत्यूचा ग्रास करतो, मेला त्या ठिकाणी गुणनिधी. मेलेला असताना इतक्यामध्ये यमदूत त्याला नेण्यासाठी आले. यमदूतांनी सांगितलंय, यमदूत आलेले पाहिली, इतक्यामध्ये शिवदूत आली आणि शिवदूतांनी जाब विचारलं, काय करत आहात तुम्ही? म्हणजे हा आमचा ग्राहक आहे, हा पापी दुर्गुणाची खाणी हा गुण दिलेला यमलोकामध्ये नेत आहेत, म्हणजे सोडून द्या. अहो म्हणजे मालक याचं कसलंच पुण्य नाही, याला सोडून द्या. हा दुर्गुणाची खाण एक तरी गुण सांगा. म्हणजे ते सांगतो आधी त्याला सोडून द्या. म्हणजे कस का? म्हणजे एक सांगा, आजचा दिवस कोणता आहे? म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस आहे. महाशिवरात्रीचा दिवस आहे, या मंदिरामध्ये भजन पूजन चालू होतं. अख्खा दिवसभर कित्येक दिवसापासून याला अन्न खायला नाही, आज महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा याचा उपवास घडलेला आहे. मग सांगा, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास घडण्याचं काय पुण्य आहे हे तुम्ही मला सांगा, याचं गणित करता येतं का? म्हणले कृपा असावी. म्हणले नाही, ते आम्हाला पुण्य सांगता येणार नाही, ते हिशोबाच्या बाहेर अगणित पुण्य होतं. म्हणजे दुसरं पुण्य याचं ऐका, हा जेव्हापासून यांचं पूजन चालू होतं भक्तांचं तेव्हापासून हा इथे बसून होता. भगवंताचं शिवाचं नाव ओम नमः शिवाय नावाचा जाप याच्या कानावर पडत होता. सांगा, महाशिवरात्रीच्या दिवशी हे शिवाचं नाव ऐकणं किती पुण्यकारक आहे. सांगितलं नाही सांगता येणार आम्हाला, त्याचं पुण्य अगणित आहे. त्याच्या पुढचं पुण्य ऐका, याने चोरी करण्याच्या उद्देश का उद्देशाने का होईना पण मंदिरामध्ये या महाशिवरात्रीच्या रात्री या मंदिरामध्ये शिवपिंडीला याने प्रकाश केला आणि मंदिरामध्ये दीप प्रज्वलित करण्याचं काय पुण्य आहे हे तुम्हाला सांगता येईल का? सांगितलं, या पुण्याचं गणित ब्रह्मदेवही करू शकणार नाही महाराज. हा, आणि याच्या पुढचं याचं असताना पुण्य आहे की चोरी करून का होईना, पण आज महाशिवरात्रीच्या दिवशी याने भोलेनाथाचा प्रसाद ग्रहण केलेला आहे. आणि हा प्रसाद ग्रहण करण्याचं काय पुण्य आहे, याचे इतकी पुण्य आहे, तुम्हाला याचं गणित करता येणार नाही. त्याने त्या ठिकाणी यमदूतांना दंड देण्यासाठी शिवदूतांनी हातामध्ये दंड घेतला, साष्टांग प्रणाम यमदूताने केला आणि त्या ठिकाणी पळून गेले यमदूत. आणि या गुणनिधीला असताना हे सगळा वृत्तांत गुणनिधी यांचा संवाद यांच्या कानावर पडला. राजा या गुणनिधीचा, अरे हे काय आहे? दिव्य ते स्वरूप, त्यांचं दर्शन त्या शिवदूतांचं घडलं गेलं. तो जन्म तर याचा संपला, पण हा संवाद त्याच्या कानामध्ये गुंजत होता. आणि पुढील जन्मामध्ये हा गुणनिधी बाबांनो कलिंग देशीचा राजा अरिंदम, या अरिंदमचा पुत्र दम या नावाने जन्माला आला, राजकुमार म्हणून जन्माला आला त्या ठिकाणी. पण त्याने ऐकलं होता, पण त्या महाशिवरात्रीच्या पुण्याईने असा परिणाम झाला की याला पूर्वजन्माची स्मृती याची जिवंत होती. आणि त्याच्यामुळे याच्या लक्षात होतं की महाशिवरात्रीच्या दिवशी आणि शिवालयामध्ये, विशेष करून मंदिरामध्ये, देवालयामध्ये दीप प्रज्वलित करण्याचं काय पुण्य आहे. म्हणून याने या दंबने राजा होता क्षणी आदेश काढला, सर्व आपल्या या कलिंग देशामध्ये जिथे तिथे गावोगावी आणि ग्रामोग्रामी शिवालय स्थापन करण्यात यावे. जिथे तिथे शिवालयाची स्थापना आणि दीप उत्सवाचं आयोजन याने करू लागला. हा ब्रह्मदेव म्हणतात हे नारद, सूत महर्षी शौनकादिकांना म्हणतात हे ऋषीवर, सनकादिक असताना व्यासांना म्हणतात हे व्यास महर्षी, सगळं याचं राज्य उजळून त्या ठिकाणी गेलं. हा प्रधानाने आदेश केला, जो कोणी हा दीप महोत्सव करणार नाही तो सामंत असेल, सरदार असेल, कोणीही पदाधिकारी असेल, त्याला दंड दिला जाईल आणि तुरुंगात डांबला जाईल. हा आदेश या राजाने राजाने काढला. परिणामी याचं राज्य त्या ठिकाणी जिकडे तिकडे उजळून गेलं बाबा. हा जिकडे तिकडे प्रकाशमय याचं राज्य त्या ठिकाणी झालं. बाबांनो, हजारो हजारो प्रत्येक गावामध्ये हजार दीप त्या ठिकाणी प्रज्वलित केल्या जायचे. म्हणून तुम्हाला माहित नसेल तोपर्यंत नसेल, पण इथून पुढे तरी शिवालयामध्ये दीप असणारे उजळून टाकत जा शिवालय महाशिवरात्रीच्या दिवशी. एवढं लक्षात करा म्हणजे झालं. हर हर मला वाटतं सगळ्यांनी एक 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 दीप जर आणून ठेवला तर मंदिर उजळायला काय वेळ लागला सर. आणि हा सगळीकडे प्रकाश त्या ठिकाणी झाला. बाबांनो, एवढंच काय, सगळं राज्य पुण्यवंत बनल्या गेलं. एक सांगू का, दीप हे ज्ञानाचं प्रतीक आहे. कशाचं प्रतीक आहे? ज्ञानाचं प्रतीक आहे. ए जो कोणी या प्रकाश या दीपाचा करतो ना तो त्या ठिकाणी भाग्यवंत आहे, कारण की तो प्रकाश ज्योतीला ज्ञान म्हटलेलं आहे आणि ही ज्ञानरूपी ज्योत माणसाने ही लावत गेलं पाहिजे. नाहीतर एखादी गोष्ट आम्हाला माहित असेल ना, दुसरा माणूस म्हणतो मी का त्याला सांगू? हा, पण एक सांगू का, आमच्या जगामध्ये संत हे का महान ठरल्या गेले तर त्यांनी ज्ञानाचा दीपाला, म्हणून तर माऊली म्हणतात दीपूसे दीपू लाविता. हा, मला एक सांगा, दिव्याने दिवा लावला तर पहिल्या दिव्याचा काय प्रकाश कमी होतो का? नाही. दुसऱ्याचा एक दीप प्रज्वलित असेल तर एका दीपाने आपण हजारो दीप उजळू शकतो. एक जर ज्ञानी असेल आणि तो ज्ञान जर वाटत गेला तर तो हजारोंना ज्ञानी करू शकतो. ही ज्ञानाची आणि त्या दिव्याची ताकद आहे बाबा, ही ताकद आहे त्याची. हा, बोला.
ज्योति से ज्योति जगाती चलो, ज्योति से ज्योति जगाती चलो, प्रेम की गंगा बहाती चलो, प्रेम की गंगा बहाती चलो।
ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा।